चला चला साहेब, तुम्हालाच तुम्हालाच बोलिलंय.
बोला सरपंच, कुणाच कांड करायचे?
कांड करायचंय? कांड बिंड काय नाही करायचं. आपली पांदी आहे ना,
पांदीत करायचे कांड?
सांगा फक्त तुम्ही.
मी बोलू का? मी बोलू का?
बोला.
हा, माझं संपूर्ण होस्तर आहे ना, बोलायचं नाही तुम्ही अजिबात.
हा
हे बघा, सगळे लोक आरडायची, ग्रामपंचायत करतं काय करतं काय, रस्ते खराब झालेत, पांदीच्या रस्त्यात इतका गाळ झालाय, पुढे जाता ना. तर मी आता असं ठरवलंय, मी म्हणजे ग्रामपंचायतच्या बॉडीनेच असं ठरवलंय बा की जेसीबी आणायचा भाड्यानी, जेसीबी हजार रुपये तास ठरलाय.
हा
आणि रस्त्या गावामधले जेवढे रस्ते येत किंवा ज्याच्या अंगण आहे, अंगणामध्ये गाळ झालेला आहे किंवा अंगणातले जे रस्ते येत दुसरीकडे जाणारे, ते सगळे नीट करून घ्यायचे. पण खर्च ग्रामपंचायत करणार आहे, पण नीट करून घ्यायला तो स्वतः जो माणूस असेल उभा, त्यांनी उभा राहायचं आणि रस्ते नीट करून घ्यायचे. आता काय होतं, आपल्या गावातले लोक गेले असेल कामावर, तर तुम्ही काय करा, तुम्ही स्वतः उभा राहा जेसीबी पशी आणि सगळे गावातले पांदी रस्ते सगळे मुरुम बिरुम टाकून एकदम मजबूत करून घ्या. तुम्ही कसं गावचे धडाडीचे कार्यकर्ते तर म्हणून सांगितलं तुम्हाला.
हा
करून घेतो.
नक्की ना?
हम्म.
नक्की नक्की.
झाले काय झाले काय, मला जायचंय नगरला, मी संध्याकाळी येणार आहे.
हा,
मग ते जर मी जर जेसीबी वाल्यापाशी नसलो, ते ऑपरेटर माहिती ना तुम्हाला कसे असतात.
आम्ही आहे राव, शब्द तुमच्या शब्दाच बाहेर आहे का? आम्ही आम्ही करून घेतो.
हा ठीक आहे, तुम्ही असल्यावर मला काही टेन्शन नाही.
तुम्ही सांगायचं ना आम्ही करायचं.
मग जाऊ का मी निवांत मग?
बिंदास बिंदास
हा ठीक आहे, त्या जेसीबी मध्ये बसूनच सगळे करून घ्या व्यवस्थित.
करून घेतो.
ज्याला मुरुम पाहिजे त्याला मुरुम टाकू द्या.
हा हा,
ठीक आहे. लय गाळवेळ झाला इथे, चेअर मध्ये काय बोंब मारत असतं माझ्या नावाने.
करून घेतो, साफसफाई करून घेतो.
ठीक आहे, जाऊ मग.
हो
नक्की ना?
नक्की.
हा नक्की. जाम्या,
हा
सरपंचांनी आपल्यावर कामगिरी सोपविली, कामगिरी फत्ते करू आपण आता.
चल,
चल.
अरे सगळा चिखल चिखल करून ठेवला रे. अरे आपले ग्रामपंचायत काय झोपले काय?
सगळ्या राडाचे बघितलं ना, पोरं नीट जाता येणार रस्त्याने काय व्हायना, सगळा राडाच राडा सगळीकडे घाणेरडे.
नाही तर काय.
चिडचिड करून ठेवली राव सगळीकडे. काय खरंय रे हे?
हे आपले काय ग्रामपंचायत काय सुधारायची नाही भाऊ.
हम्म, हम्म. कामच नाही करणार हे नीट. असेच राड आहे नुसते सगळीकडे, तेच उद्योग तेच बघत बसायचं आपण.
आपण खरेच एवढ्या धडाधीचे कार्यकर्ते.
अरे आपण जरी धडाडीचे कार्यकर्ते नसलो तर सरपंचाला वाटत आहे ना हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत म्हणून, मग जाय ना, आपल्याला काय करायचं.
हा चल, ते जे शिवाला येऊस बसू इथं.
चल.
अहो ऐका ना, ऐक.
अरे काय ऐका ना ऐका ना, बाहेर कुठं निघलं का तुझी नुसती पिर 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 चालूच. माणूस जरा कामाला चाललं नुसतं ऐका ना ऐका ना ऐका ना.
अहो बहीण येणार आहे माझी.
काय बोलती <laughs> छकुली?
हा, संध्याकाळी येणार आहे, आता नाही येणार.
कधी संध्याकाळी येणार आहे होय? बरं बरं, राहणार आहे ना दोन चार दिवस?
हा आहे दोन चार दिवस.
आहे ना?
हम्म.
बरं बरं, तिची चांगली मुक्कामाची राहण्याची खाण्याची चांगली सोय कर.
आपल्याच बेडरूम मध्ये झोपणार आहे.
पण तू कुठे जाणार आहे मग?
मी कुठं नाही जाणार, आम्ही दोघी झोपणार आहे आणि तुम्ही हॉलमध्ये झोपणार आहे सोफ्यावर.
काय उपयोग मग त्याचा?
काय
नाही नाही म्हटलं काही तुझ्या उपयोगाला आली ती, तुला दळण कांडण वगैरे काय करायला नाही का, घरातलं साफसफाई करायला तिचा उपयोग झाला तर करून घे बुवा, माझं काय म्हणणं नाही तसं.
ते मी माझं बघून घेईन.
हा
तुम्ही फक्त त्या रस्त्याची सोय करा.
आता रस्त्याचं काय घेणं आहे आपल्याला? ते आपल्या बापाचा रस्ता आहे का? ग्रामपंचायत बघ ना, ते पाणी झालंय, चिखल झालाय का, त्यात मुरुम टाकायचा आहे. मला घेणं देणं नाही त्यात.
अहो त्या वाड्याला पाणी आलं की आता जाता येत नाही.
मी म्हणतो घेणं काय आपल्याला, ग्रामपंचायत बघन ना.
बहीण कुठून येणार माझी?
अरे हा, आपले त्याच रस्त्याने येणार आहे.
त्याच रस्त्याने येणार आहे.
काय माणूस आहे ते सरपंच, कळतंय का त्याला काही? अहो एवढा चांगला रस्ता, गावातले पाहुणे वगैरे येतात गाव असं चिडचिडीतून काय गावाची काय इज्जत राहील. जातो आता पाहतो कस काय ते रस्ता नीट होत नाही.
बघा तेवढं.
हा नक्कीच.
ना रे पाठ खाजव रे.
हा एक तंबाखूची इडा दे मग.
होय तंबाखूची इडा आपल्या दोस्तीत केव्हापासून देवाण घेवाण चाललेली.
देवाणघेवाणचा काय संबंध आहे? मी तो पाठ खाजिणार, तो मला एक इडा द्यायचा.
नाही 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 खाजव इडा बिडा काही नाही.
एक काम कर, तिकडं कुठं लिंबाला नाही तर बाबळीला जाऊन खाजो.
हम्म. आईला देतो हो इडा खाजव. तू स्वतःच पुढे बाळगायला काय होतं रे? कोणतरी भेटन आणि मग आपल्याला इडा देईन आणि मग आपण काय.
अरे दोस्तीत काहीतरी कुस्ती करीचा. हा बघ इथं.
हा हा थोडं खाली स्वतःच पुढे ठेवायची ना जवळ प्रत्येकाला मग लाव डबल आणि लाव डबल थोडं खाली.
हा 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 याच्या खाली नाही जाणार मी आता.
हा तिथ तिथपर्यंतच खाजव.
हा
हा मग उद्यापासून ठेव स्वतःची पुढे जवळ.
हा हा
आईला सरपंचाने आपल्याला काम सांगितलंय ना, आपण ऐकल्याशिवाय का?
हा ना राव,
ते बी फुकट.
फुकट.
आपण नाही करणार भाऊ सरपंचाचं काम.
आणि तू नाही करणार आणि मी काय करू?
आईला ना रे मग डोक्यात गायली आली गाड्या.
हा माझ्या डोक्यात ती गाडी आली.
तू तेच विचार नाही करत जो मी करतोय.
हा चल मग.
चल मग
<laughs> आईला
चल, जेसीबी कुठपर्यंत आलाय बघू आणि लगेच काम स्टार्टर मारून टाकू.
चल बघू ते लगेच.
अरे सरपंचांनी काय ना आपल्याला जरा थोडस करायला पाहिजे ना नियोजन राव काहीतरी.
मग नीट करून घ्यावा रस्ते ते नाही मुरुम बिरुम टाकाव ते कुठं सुधरण यांना.
अरे कोणत्या विषयावर गहन चर्चा चालू आहे तुमची?
आता काय सारा तिथं पार गाळ साचला, एवढा पार घोट्यापर्यंत येतो, एवढा गाळ साचलाय. म्हाताऱ्या कोताऱ्यांना चालता येईना जाता येईना, असं इकडे चिखल चिखल झालाय रे.
हे चिडचिड नुसती
आणि आता पावसात अचानक झालं त्याला आता काय आपल्या हातात आहे का?
हा
आपल्या हातात आहे का? मग ग्रामपंचायत काय झोपली का आपले काम करून घ्यावून रस्त्याचे?
मग सरपंचांना कळत नाही का?
हा अरे मुरुम बिरुम टाकून घ्यावा तिथं.
अरे माझा मेवना आहे ना जेसीबी ऑपरेटर आहे,
हे सर. हा हा
हा
तो थोड्या वेळाने आता घरी जेवायला येणार आहे. मी त्याला पाठवून देतो, तुम्ही त्याच्याकडून मुरुम टाकून घ्या.
हम्म.
आणि
आता बघा बाहेर हजार रुपये तास चालू आहे, ती फक्त डिझेल पुरते द्या पाच एकशे रुपये.
हा डिझेल पुरते तेवढंच करी का ते काम?
हा अरे म्याव नाही राव माझा बायकोचा भाऊन लोण्यापेक्षा मऊ आपले शब्द बाहेर नाही राहणार तो.
कामच होऊन जाईन, सगळ्यांचा ताण वाचून जाईन ते एकदम.
हा अरे मग तुम्हाला सेपरेट जेसीबी आणा, सेपरेट ट्रॅक्टर आणा, दीड दीड हजार रुपये लागते.
चिखल बिकल.
इथं पाचशेत काम होतंय तुमचं, माहितीये का?
अरे हा राव बरोबर आहे.
आणि जातीनं उभं राहून मुरुम टाकून घ्या, जिथे खड्डे जिथं गाळे.
हा जिथं पाहिजे तिथं त्याला सांगा आणि त्याच्याकडून घ्या करून जसं
आहे ना
हा
पाहिजे तसं.
हा मग
चांगलं आहे राव मग, आहे का नाही? बरं मी देतो पाचशे रुपये, आहे का नाही?
एक काम कर, दे.
दे दे पाचशे दे. हा
ते आता त्यांचं मेव नाही का, त्याला थोडं कोंबडी काही क्वार्टर बिटर लागल ना,
हा हा हा
हा
जेवणाची सोय करतो आम्ही. मग ते जे सी बी ते आलं का तुम्ही मुरुम टाकून घ्या बरं का.
हा
ओरिजिनल.
हा चल आपल्याला.
चल मग ऐक ना, तू दारू आण, मी कोंबडी आणतो.
हा चालेल.
तीन स्वतः समक्ष करून घ्या.
आम्ही इथंच थांबतो, आम्ही कुठे हालतच नाही, लगेच करून घेतो.
चल.
आयला यांच्या
हा चला.
आलं का? बरं झालं यार.
आपला ताण वाचला ना, जाऊ दे नाही मग.
अरे स्वस्तात झालं ना, पाचशे रुपयाचा एवढा खर्च वाचला ना.
मग
मला पण असं वाटतं आपले बी बायकोचा भाऊ आहे ना ऑपरेटर असायला पाहिजे.
हा ते कामाचं बघू आधी, चला लग्नाचं बघायला चल.
काय ते सगळ्या रस्त्याचे यांच्या वार्डातले रस्ते एवढे भारी आणि आमच्या वार्डात नुसता चिखल करून टाकलाय सगळं.
काय चेअरमन, काय तक तक चालू आहे एवढी?
हा, बघा ना राव, हे यांच्या वार्डात सरपंचाच्या वार्डातले रस्ते कसे टकाटक झाले आणि तिकडे माझ्या वार्डात सगळं चिखल घाण पाणी येतं, लोकांना चालता येईना अजिबात.
हा मग काय करा, याचा मेवना आहे ना जेसीबी ऑपरेटर आहे, पलीकडच्या गावात त्याचं काम चालू आहे.
हम्म. हा असं आहे का? बर.
ते दुपारी याच्या घरी मटण खायला येणार आहे.
हा
त्याला मी सांगतो तुमच्या अख्ख्या वार्डात आहे ना मुरुम टाकून घेऊ, तुम्ही फक्त डिझेल पुरते पैसे द्या.
अय दाम्या, अरे जेसीबी ऑपरेटर तुझा म्याव नाही का माझा म्याव नाही?
तुझी बायको काय माझी बायको काय एकच आहे. हा, तुझा मेवना काय माझा मेवना काय एकच आहे ना.
<laughs> तुमचं काय चाललंय मेवणी मेवण्या मेवण्याचं मला तर काय कळा ना. अरे पण सगळ्यात मोठा विषय आहे की माझी मेवणी छकुली येणार आहे.
छकुली?
हा, आणि हे गाळाचा रस्ता बिस्ता बघून काय म्हणत ती?
हा मग ते छकुलीला असं कलेवर उचलून घ्यायचं आणि तेवढा खराब रस्ता क्रॉस केला परत खाली ठेवायची.
अरे मला मस्त काढीवर काय डोक्यावर घेऊ वाटन तिला, पण आमची बायको घेऊ देईन का? तीस वर्षाची आहे ती छकुली.
छकुली?
हा
आयला मग कसं करायचं बुवा?
मग तेच मी म्हणतो आता काय करावं.
आता रोड तर करणं भाग आहे ना. तुमची छकुली काय म्हणून काय जिजू, काय तुमचा रस्ता, काय तुमचं हे, काय तुमचं ते.
एवढे नाहीत रे, म्हणजे किडे तिच्या अंगात असं.
हा हा मग जाऊ द्या तिला चिखलातून असा.
आ, ते पण जमणार नाही राव चिखलातून तसं जायचं.
तुम्ही ऐका माझं, याचा म्हणा काय आपल्या शब्दाच बाहेर नाही.
हा
ते असं बी मटण खायला येतोच ना, फक्त डिझेल परत ते तीन हजार रुपये देऊन विषय संपून टाका ना.
बर,
आणि तुम्ही समक्ष उभं राहून पाहिजे तसा मुरुम टाकून घ्या.
आपण ते ग्रामपंचायतचं काम मी कसं करू हेच मला कळत नाही राव.
छकुलीने विचारलं, तुम्ही छकुलीला हेच सांगणार आहे का ते काम सरपंच करत नाही, ग्रामपंचायत करत नाही?
ते बी म्हणणं बरोबर आहे. ठीक आहे, मी देऊन टाकतो पैसे, पण तेवढं करून घ्या. कि, किती पैसे लागतील?
हा करून घेऊ ना.
तीन.
तीन हजार रुपये डिझेलला.
तीन हजार रुपये.
आणि त्या ऑपरेटरला काय बघते, चहा ब्या मोजू नका, मोजल्या कमी होते.
हा जरा हा ते आहे, तीन होते काढून ठेवलेले साईडला.
येऊ का मग?
हा पण तेवढं नक्की करा.
वाट बघा तुम्ही, आलाच थोड्या वेळात.
चालेल, वाट वाट हा नक्की नक्की.
म्हणजे येतोय थोड्या वेळात तो, जेवण झालं ना की शंभर टक्के.
आणि उभा राहून करून घ्या काम.
बरं बरं.
माझी छकुली.
माझी सोनुली.
माझी छकुली.
माझी चलोली.
आईला पाव्या काही म्हणा, पण ते जेसीबी वाला हुशारच होता राव.
हुशार म्हणजे त्याने एकदम मोठमोठे गोटे खाली टाकले, वरती एकदम भारी पापड पापडवाला माल टाकला ना,
हा
अय
बरोबर आहे.
एकदम पद्धतशीर लेवल केली.
अरे ते ते जेसीबीवाला आवरलं काम, आवरलं तुमच्याकडचं?
हा आताच झालं एवढ्या
हा उरकलं,
कुठे गेला कुठे ते आता?
गेला आताच तो. किती वेळ झाला? एक मिनिट झाला असं.
दहा एक मिनिट झाले असतील.
अरे मला बी ना माझ्या दारात ते मुरुम टाकून घ्यायचं आहे, ते सगळं पाणी साचत आहे दारात ना, गाडी लावता येते ना, सगळं असे डास होऊ राहिले, मच्छर होऊ राहिले सगळे.
मग तुला काय वाटतं का फुकट आहे काय? पैसे लागत आहेत त्याला.
हा नको मला बी टाकायचं, मला बी काय ते काय फुकट आहे का त्याला?
आला थोबाड घेऊन लगेच विचारला आम्हाला. हा ना मग
डिझेल बिझेलला पैसे द्यावे लागत आहेत.
म्हणजे कोणा जेसीबी ते?
कोण
आपला हे दाम्या भाऊचं मेवण्याच आहे.
मग हा
मग तुम्ही पैसे दिले का?
मग पाचशे रुपये आम्ही त्याला डिझेलला पैसे दिले.
अरे लुटले रे तुम्हाला, चांगले लुटले.
काय लुटले?
अरे हे येड्यानं ते जेसीबी ना ग्रामपंचायतीने लावलेलं आहे गावात काम करण्यासाठी, सरपंचानी पाठवलंय ते. ते सगळं गाव गावातलं सगळ्यांचं काम होईल ना, मग सरपंच ते त्याचा हिशोब करून पैसे देणार आहेत त्याला.
सरपंचाने पाठवलं.
का बोलतो
मग आता माझ्या दारात बी झालंय ना ते सगळं साचलंय ना पाणी बिनी, ते सगळं आता मी तिथं मुरुम टाकून घेणार.
नाही रे? हा
दोन ट्रॅक्टर मुरुमाची सोय केलेली, तो आणणार टाकून देणार, मस्तपैकी पांगून देणार, म्हणजे डास बी नाही आणि मच्छर बी नाही.
मग तो हायला हा अवघडच राव.
आणि त्याला पाचशे रुपये दिले.
हा म्हणजे तो सगळ्या गावात म्हणून टाकणार आहे का सगळ्यांनाच?
सगळ्या गावात त्यासाठीच आणलंय ना. अरे हे पाणी जे साचत आहे ना, त्यांनी किती डास होते बघितलं ना तू.
अरे मस्त
हा
आणि काय होतं ते गटार बी तुंबले तर सगळे, आणि ज्या त्याच्या कोणाचे रस्ते बी राहिलेले नाही त्या पावसामुळं.
होते डास.
अरे त्या दाम्या भाऊनी पाचशे रुपये घेतले राव आमच्याकडून. हायला
अरे यार चांगलं लुटलं रे तुम्हाला. आता इसरा ते पाचशे गेले, काम तर झालं ना पण तुमचं.
काम झालं.
अं, पाचशे गेले तुमचे बस. आता मग ते कुठे गेला जेसीबी तेवढं तरी सांग मला, म्हणजे मी आणतो माझ्या दारात घेऊन त्याला.
गेला इकडे जाता.
हा
आता याच्याकडे गेला असं बहुतेक.
हा आईला पाव्या त्या भामट्यांनी चांगलंच लुटलं राव आपल्याला
अरे या भामट्यांच्या दुनियेत आहे ना काही खरं नाही. पद्धतशीर चुना लावला या भामट्यांनी आपल्याला.
पद्धतशीर.
शिरप्या, त्या पांदीतल्या रस्त्याचं काम बघून आला ना तू? चांगला मुरुम टाकला का? तुला वाटतंय ना पाणी आता ते साचणार नाही तिथं? बरं बरं, हा म्हणजे ऑपरेटर हुशारच होता म्हणायचं. पाणी व्यवस्थित काढून दिलं ना? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. काय नाही, मी इथं बसलेलो आहे, ती आपली छकुली आली का तिला घेऊन येतो मी. हा हा, तिची वाट पाहतोय. चालन, तू माळ्यातच थांब तिकडे बरं का. हा चालन, दारा काढायला संध्याकाळी. ओके, झालं बा एकदाचं काम. दाम्याला फोन करावा लागेल. हा चेअरमन बोलतोय. दाम्या ते राहिलेले पैसे घेऊन जा, जादा टाकले जण मुरुम तू. हा हा हा, काम चांगलं केलं त्यांनी. बरं बरं, त्याचा काय खर्च झाला असेल ते देतो वाटलीचा. ठीक आहे, हा हा, ये घेऊन जा पैसे.
ते हवेचे पावेचे पाचशे पाचशे चेअरमननी तीन हजार दिलेत, रमेश मानेचे दीड हजार, नाना लोखंडेचे अठराशे, ते बाप्पूचे बाप्पूनी बाराशे दिलेत नाही का?
हा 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 हा.
बाराशे.
मग बाराशे तर बाराशे, रियाज भाईनी पण दिलेत किती अठ्ठावीसशे.
हा
भागत आहे सगळं. आता चेअरमन वर्ष काही देतीन ते देतीन.
हा.
मग रात्री डांग डिंग डिंग गाक डांग डिंग डिंग गाक डांग डिंग डिंग गाक डुंग. हो चेअरमन लय तातडीने फोन केला.
कामच एवढं भारी करून घेतलंय तुम्ही, रस्ता काय एकदम एक नंबर केलाय.
आवडला नाही?
एकदम एक नंबर, म्हणजे मस्त झाला रस्ता.
ते मेवना म्हणजे शब्दच बाहेरच नाही तो.
हा
अरे त्यालाच काम द्यायचं आता इथून पुढे कंटिन्यू बरं का.
जमत नाही.
आणि त्यामुळे तुम्हाला बोलावलं, म्हणलं काय राहिलेले पैसे बिशे काय असतील ते देऊन टाका.
हा.
तुम्ही चेअरमनला खुश केलंय.
इकडून एवढा पाचता पाचता राहिलो आपण, घसरला असतो पाड.
अय, पवे, अरे नारायण धामे काय करते चेअरमन जवळ?
अय, हे चेअरमन नाही ना गांडा घालण्याचा प्रयत्न करते ना.
चल बरं लवकर.
घालते नाही, चल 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 लवकर.
बरं तुमचं ते स्कॅनर बिनर तुम्हाला पैसे.
आहे ना, आहे ना.
चेअरमन
गप.
अहो नको.
अरे तू गप रे जरा, शांत राहा ना जरा.
चेअरमन, चेअरमन
काय होते का?
<laughs> आले आले.
मी का ऐकून घ्या.
तोंड घालू नको मध्ये, व्यवहाराचं चालू, जरा शांत बस.
अहो म्हणलं धोका येईल.
थांब ना जरा. आले ना पैसे?
हा, आले.
एकदम उत्कृष्ट काम केलेलं तुम्ही. आता इथून पुढे माझं काही काम असलं तुम्हाला सांगणार मी.
बिंदास सांगा.
जा फाटीवर जरा चहा पाणी घ्या, नाश्ता करा, माझ्या नावावर टिपा पैसे. हा, जा.
बर बर चालेल चालेल. येऊ का? चल.
हा, जा जा. आणि काय रे आव्या पाव्या इकडे बस इथं नीट. अरे दोन मोठाले माणसं जर बोलत असेल ना असं मध्ये तोंड घालायचं नाही.
अहो तुम्हाला तेच सांगू राहिलो.
काय?
आता हे सगळ्या गावाला टोप्या घालते हे भामटे, हे तुम्हाला बी फसवते.
अरे चेअरमनला फसवणं एवढं सोपं आहे का? अख्ख्या तालुक्याला जमलं नाही ते, पण शक्य आहे का ते?
अहो बघा आता हे आवे काय म्हणते ते, अहो त्यांना पैसे द्यायचेच नव्हते तुम्ही.
अहो, त्यांनी काम केलंय म्हणून त्यांना पैसे दिले मी. असं झालं हो.
त्यांनी तुमचं काम केलं.
हो. अरे ते पांदीतला रस्ता नाही का, ते माझी मेवणी येणार होती, तिथं ते अं, पाणी साचलं होतं, घाण झाली होती, म्हणून त्यांना सांगितलं मुरुम बिरुम टाकून घ्या, जेसीबीनी व्यवस्थित करा. आमची छकुली आली हो, काय म्हणून दाजी तुमच्या घराकडे यायला रस्ता नाही, अशा चिखलातून यावं लागतं, म्हणून त्यांच्याकडून ते काम आणि त्यांनी उत्कृष्ट केलं बरं का.
अच्छा अच्छा.
एक नंबर.
वा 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 वा, रस्त्याचं काम त्यांनी केलं, दामे नारायणी केलं.
हा हा, मग मग
वा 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 चेअरमन, तुम्हाला पद्धतशीर पद्धतशीर चुना लावलेला आहे त्या दोघांनी.
हा म्हणजे काय केलं म्हणजे?
हा
अहो तो जेसीबी ग्रामपंचायतीचा होता, हे सगळे काम आहेत ना ग्रामपंचायतीने केलेले आहेत.
हा, हे जे पाणीतला तो रस्ता आहे ना, हे ऑलरेडी ते सरपंचाने सगळं नियोजन लावून ग्रामपंचायतीचं सगळं ते पैसे बिशे डिझेल ते सगळं हिशोब देणार आहेत ते.
मग हा हा
आता कळलं?
असं झालंय होय.
मग
अरे अरे म्हणजे यांनी तर माझ्याकडून फसून पैसे नेले मग.
फसून नेले ना. बघा मग आता तुम्हाला आता ते पैसे विसरून जायचे, तुम्ही पैसे काय करा भेटणार नाही.
इथं बसलेत काय?
पण सरपंच येऊ राहिले बरं का, सरपंचाला काही कळू देऊ नका, त्यांच्या पोपट नाही झालं पाहिजे ना. या या या.
इथं बसूस तर त्या पांदीत जाऊन या, बघा कसा रस्ता केलाय. हा ग्रामपंचायतनी एवढा खर्च केलाय, बघा जरा डोळे वाचून बघा. नाही तर काय करते ग्रामपंचायत आणि काय करतोय ते सरपंच. सरपंच कामाचा नाही आणि कोणी निवडून दिलं. हेच चाललंय, एकदा जाऊन बघा तिथं.
झालाय. लक्षात आलं, आमच्या ग्रामपंचायतच्या खर्चाने अतिशय उत्कृष्ट आणि मजबूत रस्ता झालाय. आम्ही परत तुम्हाला नाव ठेवायचो नाही, खूप चांगला रस्ता केलाय.
एकदम.
हा, आभारी आहे ग्रामपंचायतचे, आम्ही मनापासून आभार मानतो.
आभार मानावच लागते, फुकट रस्ता झालाय तुमचा, आभार नाही मानायचे तर काय?
हो हो, झालाय झालाय हो.